नमस्कार, Colourful life with SD Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत 5 ते 5 ठिपक्यांची खूप सुंदर आकर्षक रांगोळी. याप्रमाणे आपल्याला 5 ते 5 ठिपके टाकून घ्यायचे आहेत आणि याप्रमाणे तुम्ही पाहू शकता आपल्याला लाईन मारून घ्यायच्या आहेत, उभ्या लाईन मारून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडला 5-5 लाईनच्या. आणि याचप्रमाणे वरच्या आणि खालच्या साईडला पण आपल्याला याप्रमाणे 2-2 लाईन मारून घ्यायच्या आहेत. आणि असा एक आपला बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. उभ्या लाईनमध्ये 2, आडव्या लाईनमध्ये 2 याप्रमाणे आपण मारून घेतलेला आहे. आणि चारी बाजूला जे चौकोन बनलेले आहेत त्या चौकोनामध्ये आपल्याला आडव्या 3 लाईन आणि उभ्या 3 लाईन मारून घ्यायच्या आहेत. त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता लाईन ही मध्यभागची सुरुवातीला मारून घ्यायची आणि बाजूच्या 2 नंतर मारायच्या. यामुळे समान अंतर येतं लाईनमध्ये, कमी जास्त होत नाही. आपल्याला नियोजन करता येतं, मधली लाईन मारली की आपोआप नियोजन येतं. याप्रमाणे आपण लाईन मारून घेतलेले आहेत. 3 उभे आणि 3 आडव्या लाईन मारायच्या आहेत याप्रमाणे आपण. आणि आता मी दाखवते त्या जागी या लाईन मारून घेऊन आपल्याला या लाईन जोडून घ्यायच्या आहेत याप्रमाणे. आणि आता चारी बाजूला बाहेरच्या साईडला याप्रमाणे आपल्याला कमळ काढून घ्यायचे आहे. रांगोळी खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईकने खूप मोटिवेशन मिळतं. मी वाचत असते तुमच्या कमेंट्स आणि तुम्हाला रांगोळी आवडली का नाही ते पण समजतं तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे. म्हणून तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका. अशा छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या फॅमिलीसोबत व्हिडिओ शेअर करा. याप्रमाणे आपण कमळ चारी बाजूने काढून घेतलेला आहे आणि या कमळामध्ये वरच्या साईडला थोडा थोडा पांढरा रंग आपल्याला टाकायचा आहे याप्रमाणे. आणि आता मी दाखवते त्याप्रमाणे जे आपण आडव्या 3 लाईन आणि उभ्या 3 लाईन मारलेल्या आहेत त्याच्या वरच्या साईडला एका कोनामध्ये याप्रमाणे आपल्याला त्या लाईन धरूनच मध्यभागी डिझाईन काढायची आहे आणि त्याच डिझाईनला बाजूच्या लाईनने लाईन ओढून घ्यायची आहे. याप्रमाणे लक्ष देऊन पाहिलात तर तुम्हाला म्हणजे इझी वाटेल, नाहीतर अवघड वाटेल. मधल्या दोन लाईन याप्रमाणे डिझाईन काढायची आणि ज्या बाहेरच्या लाईन आहेत त्या लाईनला धरून लाईन ओढायची आणि ती एका जागीच न्यायची आहे. सुरुवातीला बाजूने ओढायची पण शेवटी एकच होणार या लाईन. याप्रमाणे आपली डिझाईन तयार होते. तुम्ही लक्ष देऊन पाहिलात तर तुम्हाला लक्षात येते. याप्रमाणे आपण डिझाईन काढलेली आहे आणि या डिझाईनच्या बाहेरच्या साईडला एक मोठा आणि त्यावरती एक छोटा डॉट आपल्याला द्यायचा आहे याप्रमाणे. आणि या कमळावरती पण एक एक डॉट आपल्याला द्यायचा आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेस पाहूया. कमळाच्या खाली जे त्रिकोण आहे त्या त्रिकोणामध्ये मी दाखवते त्याच्यामध्ये आपल्याला रंग भरायचा आहे. रांगोळीमध्ये रंग भरते वेळेस खूप काळजीपूर्वक रंग भरावा लागतो. खूप अस्ताव्यस्त रंग टाकलं ना खूप रांगोळी विस्कळीत दिसते. मग छान असं लाईन ओढून घ्यायची बाजूने आणि आतमध्ये असा छान रंग टाकायचा एकसारखा एकप्रमाणे, खूप सुंदर दिसते. मग कसं पण टाकलं ना ते व्यवस्थित नाही दिसत. याप्रमाणे आपण इथे रंग टाकून घेतलेला आहे आणि या रंगाच्या बाजूला जे त्रिकोण आहेत छोटे छोटे त्यामध्ये आपल्याला याप्रमाणे डॉट द्यायचा आहे मोठा पांढऱ्या रंगाचा.
एका जागी जास्ती रांगोळी टाकायची म्हणजे मोठा डॉट होतो. आणि यावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं, आणखी आकर्षक दिसते. पहा आपली रांगोळी किती सुंदर आणि आकर्षक दिसते आहे ना. आता आतमध्ये आपण दिवा काढणार आहोत. तुम्हाला जर वेगळं काही मध्ये काढायचं असेल ते पण तुम्ही काढू शकता. गणपती काढू शकता, ओम काढू शकता, स्वस्तिक काढू शकता, लक्ष्मी पावले काढू शकता मध्ये रंग भरून त्यावरती तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काढू शकता किंवा हॅपी दिवाळी पण तुम्ही मध्ये रंग भरून काढू शकता. मी इथे मला दिवस काढायला आवडला म्हणून मी इथे दिवा काढलेला आहे किंवा एखादी फूल पण तुम्ही मध्ये काढू शकता. आणि या दिव्याच्या वरती थोडासा पिवळा रंग टाकून मधल्या भागाला लाल रंग द्यायचा. असा सुंदर दिवा आपला पहा किती सुंदर दिसते आहे ना. आणि या कमळाच्या मधल्या छोट्याशा पाकळीला आपण या असा रंग देणार आहोत. आणि आकर्षक रांगोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे थोडासा फिकट रंग द्यायचा दिव्याच्यामध्ये. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा. Thank you.